नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण माझे गाव याविषयी 10 ओळीचा अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या गावाचे नाव रामपूर आहे व ते सर्व बाजूंनी निसर्ग सौंदर्याने नटलेले आहे. माझ्या गावातील प्रत्येक घरासमोर अंगण व तुळशी वृंदावन आहे. माझ्या गावातील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती हा आहे. माझ्या गावातील जिल्हा परिषदेची शाळा खूप छान आहे. माझ्या गावात विठ्ठलाचे व महादेवाचे मंदिर आहे. माझ्या गावात सर्व सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करतात. माझ्या गावात शाळा, दवाखाने, मेडिकल, दुकाने, डेअरी, हॉटेल इत्यादी सुविधा आहेत. माझ्या गावात अनेक जाती धर्माचे लोक आनंदाने राहतात. माझ्या गावात मोठी यात्रा भरते. मला माझा गाव खूप आवडतो. धन्यवाद.